नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नवजात बाळाच्या बेंबीबद्दल बोलणार आहोत. नवजात बाळाच्या काही बेबींचे बेंबी ही वरच्या बाजूला फुगलेल्यासारखी दिसते आणि ते काही व्यवस्थित दिसत नाही आणि म्हणून बरंच पेरेंट्सला वाटतात की आमच्या बाळाची बेंबी अशी का दिसत आहे आणि आजूबाजूचे सर्वजण असं म्हणत असतात की आमच्या बाळाची अशी बेंबी नाही, तुमच्या बाळाची का आहे. प्रत्येक गोष्ट आजूबाजूचे जे आपला समाज आहे ते तुमचं बाळाची बेंबी अशी का आहे, तुमचं बाळ असंच का आहे, किंवा मग ते चालत नाही आहे किंवा ते बोलत नाही आहे, हे लोकांचं काम आहे, हे सारखं बोलणार आहेत. प्रत्येकाचं शरीर हे वेगळं आहे आणि प्रत्येक बाळ हे वेगळं दिसणार आहे. त्यामुळे बोलण्याकडे लक्ष न देता आपल्या बाळाला काही त्रास होत आहे का हे बघावं. जर आपल्या बाळाची तशी ती बेंबी दिसत आहे आणि त्याच्यामधून पस किंवा ब्लड येत असेल आणि बाळ रडत असेल तर आपण ते डॉक्टरांना जरूर दाखवा, अन्यथा घरगुती उपायाने ती बेंबी आपली व्यवस्थित होऊ शकते. बेंबी तशी वरती का दिसते ह्याचे भरपूर कारणं आहेत. जे प्रीमॅच्युअर्ड बेबी आहेत, ज्यांचे कमी वजन आहे जन्माच्या वेळेला, किंवा मग लो वेटनेस जन्माला आलेला आहे, किंवा मग जन्म झाल्यानंतर त्यांना काही संसर्गजन्य आजार झालेले आहेत, किंवा काही त्यांना कावीळ झालेला आहे, किंवा कुठली त्यांची सर्जरी वगैरे झालेली आहे, असे जे काही अनेक प्रॉब्लेम्स बाळांना असतात त्यामुळे बाळाची ती बेंबी बाहेर येते. बेंबी बाहेर येण्याचं कारण म्हणजे जे आतले आपले जे नाळ असते बाळाची आईला जोडलेली, ज्याच्यातून त्यांना पाणी, अन्न सगळं जे काही पुरवठा होत असतो त्यांना जीवन आवश्यक गोष्टींना, तर त्याच्यामुळे ती जोडलेली असते आणि जन्म झाल्यानंतर ती कापली जाते आणि ती कापल्यानंतर त्यांचे आतले जे स्नायू असतात ते कमकुवत होतात आणि ते काम करणं बंद करतं आणि त्यावेळेला ते थोडंशी त्याच्यामध्ये जे वेगळ्या मुव्हमेंट्स असतात त्या होतात. काहींच्या अगदी नॉर्मल होतात, काहींच्या ॲबनॉर्मल होतात. मग जेव्हा ॲबनॉर्मल होतात त्यावेळेला बाळाचं ते जे काही फुगवटा येतो बेंबीला किंवा ती बाहेर येते, ती क्रिया होते आणि बाळ जसं जसं विकसित होतं, तुमचं बाळ जेवढं विकसित असेल, जेवढी काळजी व्यवस्थित घेतली तेवढी ती बेंबी आत जायला मदत होईल. पोटाच्या आतड्या, पोटाचे जे काही त्याचे आतले नसा वगैरे आहेत त्या जेव्हा विकसित होतील ते बरोबर आतमध्ये जायला मदत होते. पण ती जर जास्त दिवस राहिली, 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्षापर्यंत, तर आपण घरगुती उपाय म्हणजे जेव्हाच आपल्या बाळाचं नाळ पडते चौथ्या किंवा 5व्या दिवशी. आता माझ्या नातवंडांचे 5व्या दिवशी जेवढे पण नातवंड आहेत 2-3, तेवढेही त्यांचे जे नाळ होती ती लगेचच 5व्या दिवशी अगदी कोरडी आणि व्यवस्थित अशी पडून गेली होती. त्यामुळे आम्हाला काही करायची गरज पडली नाही. परंतु मी इतर लोकांचं पाहिलेलं आहे ज्यांच्या बाळांची नाळ ही बाहेर येते, त्यातनं थोडंसं ब्लड येतं, पस येतो, त्यावेळेला त्याची कशी काळजी घ्यायची असते. अगोदर तर सगळ्यात पहिले म्हणजे डॉक्टरांना दाखवायचं. डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टरही त्याच्यावर काही इलाज देत नाही. ते म्हणतात की वेळेबरोबर जसे आतडे विकसित होतील, नसा विकसित होतील तशी ती आत जाईल. परंतु आपण तरीसुद्धा एक जंतुनाशक असं पावडर मिळतं मेडिकलमध्ये, ते आणायचं, ते तिथंच थोडंसं सोडायचं कोरडापणा येण्यासाठी, जर पस आणि ब्लड येत असेल तर. जर नसेल, ते काहीच येत नसेल, कोरडं असेल तर फक्त कोकोनट ऑइलचा एक थेंब आजूबाजूला लावायचा आणि त्याच्याने थोडंसं प्रेस करायचं, आतमध्ये दाबायचं, जेणेकरून तिचा जो आकार आहे तो व्यवस्थित होईल आणि ती बेंबी जी बाहेर आलेली आहे, फुगवटा आलेला आहे, तो मध्ये जायला मदत होईल. असं करताना बाळ रडत नाही ना याची काळजी घ्यायची, त्याच्यातून पस आणि रक्त येत नाही याची काळजी घ्यायची. तसं जर होत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलेही घरगुती उपाय करू नका. अजून एक गोष्ट म्हणजे काही जण म्हणतात की कॉईन लावायचा तिथे आणि कॉईन लावून त्याच्यावर चिकटपट्ट्या चिटकवून ठेवायच्या, म्हणजे ती आत जायला मदत होते. असं काही करायचं नाही. त्याच्यामुळे त्या चिकटपट्ट्यांमध्ये थोडंसं पाणी राहू शकतं, ऑइल राहू शकतं, ओलावा राहू शकतो, त्याच्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं, पुरळस येऊ शकतात आणि बाळाला त्रास होऊ शकतो. म्हणून फक्त आपल्या अंगठ्याने थोडंसं कोकोनट ऑइल लावून मध्ये दाबायचं, म्हणजे ती बरोबर आतमध्ये जायला, हळूहळू आतमध्ये जायला मदत होतं. आणि हे एका दिवसात करायचं नाही, दिवसातनं 3 ते 4 वेळा हा आपण उपाय करत राहायचा, म्हणजे ती हळूहळू हळू ही प्रक्रिया जी आहे ती होत राहते. आणि जेव्हा बाळ पालथं पडतं, त्या पालथ्या पडण्याच्या पोटावरच्या ज्या वजन असतं त्याच्यामुळे ही बाळाचं जे पोट आहे ते दाबलं जातं आणि ती जी बेंबीवरती आलेली असते ती बरोबर आतमध्ये जाते आणि ते छान दिसतं. अजून एक गोष्ट म्हणजे जर बाळ तुमचं 2 वर्षाचं झालेलं आहे आणि तरीसुद्धा तुमच्या बाळाचं जर का तसंच दिसत आहे बेंबीवर आलेली, डॉक्टरांच्या सल्ल्याने त्याच्यावर व्यवस्थित उपाय म्हणजे एक शेवटचा उपाय म्हणजे त्याच्यावर छोटंसं ऑपरेशन करतात. ते काही दुखत वगैरे नाही, अगदी पेनलेस असतं. असंही बाळाचा कितीही वर बेंबी आलेली असली तरी ती दुखत नाही, ती पेनलेस असते. आणि जर पेन होत असेल तर त्याची काळजी घेणं, अगदी योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. आणि मग ते छोटंसं ऑपरेशन डॉक्टर करतात आणि ती बेंबी आत जाते. त्याच्यामध्ये एवढं काहीच घाबरायचं नाही आहे किंवा ते काही एवढं विचित्र असं काहीच नाही आहे. ती एक क्रिया आहे, कुणाची विकसित असते, कुणाची अविकसित असते. आपलं बाळ जेवढं सशक्त असेल तेवढेच त्याचे सगळे पार्ट सशक्त राहणार आहेत आणि त्याच्याचबरोबर ही बेंबीचा जो पार्ट आहे हे सुद्धा सशक्त जर बाळ असेल तर हे कुठलेच प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे बाळ जन्माला आल्यापासून त्याची पुरेपूर काळजी घेणं आपलं काम आहे आणि आपण आपलं काम करत राहायचं, ते आपोआप बाळ व्यवस्थित विकसित होऊन त्याच्या बाळाच्या आतल्या ज्या आतड्या आहेत, जे नसा आहेत त्या विकसित होतील आणि ती बेंबी आत जायला मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.